नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे दिवाळी पाडव्याचा दिवस आणि आमच्या ऐनशेत गावामध्ये लहान लहान मुलांनी जे किल्ले केलेत ते आपण आता बघायला जाणार आहेत. आणि त्यानंतर गावातल्या ज्या महिला आहेत त्यांनी खूप छान अशा रांगोळ्यासुद्धा काढल्यात. तर चला बघूया की कोणी कोणता किल्ला बनवला आहे आणि त्यांच्याकडून थोडी त्याबद्दल माहिती घेऊया.
मी पाल ठाकरे. हा तोरणा किल्ला आहे आणि या किल्ल्याच्या नावाचा उगम ह्याच्या परिसरात असणाऱ्या तोरणा नावाची जी झाडं आहेत ती मोठ्या प्रमाणात आढळतात, त्याच्यामुळे या किल्ल्याचे नाव तोरणा असे ठेवण्यात आले. आणि हा किल्ला डोंगराच्या टोकावर असल्यामुळे या किल्ल्याचा आकार प्रचंड आहे आणि त्याच्यावरूनच ह्याला प्रचंडगड असेही म्हणतात. या किल्ल्यावरून राजगड, रायगड आणि सिंहगड हे दिसतात. या किल्ल्यावर हनुमान बुरुज, झुंजार माची आणि बुढा माची हे दोन माची आहेत आणि हा हनुमान बुरुज हा एक आहे. आणि याच्यावर दोन तलाव आहेत. हा तलाव एक तीन तलाव आहे आणि हा ह्या तलावाचं नाव नाही दिसत आहे. हे हा तोरण आणि हे मंदिर आहे आणि ते एक मंदिर आहे. या 16व्या वर्षी आणि 1643 साली जिंकलेला.
माझे नाव सोमनाथ शिवारी. किल्ल्याचे नाव सिंधुदुर्ग आहे.
बघितलेलंच नाही ना तू?
माझे नाव दर्श उदय ठाकरे आहे. हा किल्ला माझा मुरुड जंजिरा आहे. हा पाण्यामध्ये बनवलेला आहे. हा किल्ला अलिबागकडे आहे.
किती दिवस लागले बनवायला?
बनवायला 2 दिवस लागलेत.
किल्ल्यावर काय काय ते सांग. तलाव आहे, मंदिर आहे.
तलाव आहे, मंदिर आहे, साईडला घरं वगैरे दाखवलेत.
ओके.
माझे नाव शार्दूल शशांक ठाकरे आहे. आपल्या महाराष्ट्रात 424 किल्ले आहेत. त्यातला मी रायगड जिल्ह्यातील रायगड हा किल्ला बनवला आहे. शिवाजी महाराजांचा मृत्यू रायगड किल्ल्यावर झाला होता व शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ही रायगड किल्ल्यावरच झाला होता. रायगड किल्ल्यावर हिरकणी बुरुज, गुडबदा बुरुज, भरकादेवी देऊळ, जगदीश्वर मंदिर व टकमक टोक आहे. बस.
शिवाजी महाराजांनी हत्ती नेले होते दोन किल्ल्यावर. माहिती ना?
पण ते कसे नेलेले? तेव्हा ते लहान होते.
माझे नाव विहंगम मेघन ठाकरे आहे. मी आज किल्ले तोरणाबद्दल माहिती देणार आहे. महाराजांनी हा किल्ला पहिल्यांदा जिंकला होता 1446 मध्ये, 16 वर्षाचे उमरात
वयात.
वयात. मी महाराजांनी हा किल्ला चा नाव तोरणा ठेवलेला, कारण की जेव्हा महाराजांनी हा किल्ला जिंकलेले होते तेव्हा त्या दिवशी महाराजांनी तेव्हा हे किल्ल्यावरती तोरण बांधलेलं होतं. त्याच्यामुळं महाराजांनी या किल्ल्याचं नाव तोरणा ठेवले. आणि दोन कारण आहे त्याच्यामुळं मी त्याच्यातलं एक मी सांगितलेले. दुसरं कारण आहे तोरणाचं नाव तोरणा ठेवला कारण की महाराज हे किल्ल्यावरती एक देऊळ आहे, माता तोरण जायचा, त्याच्यामुळं हे किल्ल्याचं नाव तोरणा पडलं. आणि महाराजांनी प्रचंड गड पण ठेवले, कारण की हे किल्ले खूप मोठे आहे. याच्यावर दोन माची आहे. माची एक प्राकृतिक बुरुज आहेत जे किल्ल्यावरती असतात. त्याच्यातले दोन माची आहेत, ज्याच्यातले दोन माची आहे बुलदा माची आणि झुंजर माची. त्याच्यातले आणि किल्ल्यावरती तीन दरवाजे आहेत, महादरवाजा, कोकण दरवाजा आणि ग्राम दरवाजा. त्याच्यात मला मी एक बनवला आहे, तो आहे कोकण दरवाजा.
आणि
राजगड हा शिवपूर्वकालीन एक ऐतिहासिक व महत्त्वाचा किल्ला आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकला. 1656मध्ये, 1650मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेतला व त्याचे नाव राजगड ठेवले. या किल्ल्याला आधी मुरंबदेव हे नाव होते. छत्रपती राजगडाला राजांचा गड व गडांचा राजा असेही म्हटले जाते. हा किल्ला पुण्यापासून 56 किलोमीटरवर आहे. हा किल्ला 4600 उंच फूटवर पसरलेला आहे. जय भवानी, जय शिवाजी.